हर्षवर्धन म्हैस खरेदी विक्री घोडेगाव म्हैस बाजार. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत बारा प्लस, तेरा प्लस आणि सोळा प्लस दूध क्षमतेच्या म्हशी एक लाख चाळीस हजार आणि एक लाख पंचवीस हजारात ह्या दोन म्हशी खरेदी झालेल्या आहेत. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी घ्यायच्या असतील, पंजाब हरियाणाला न जाता घोडेगाव बाजारात जास्तीत जास्त खात्रीच्या म्हशी खरेदी करा. हर्षवर्धन म्हैस खरेदी विक्री. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता एकदम टॉप क्वालिटीच्या हरियाणा क्वालिटी हरियाणा म्हशी, घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. आज आपल्या गोठ्यावर ह्या म्हशी गॅरंटेड अंगाच्या सडाच्या आणि दुधाच्या बोलीत दोन टाईम दुधाची खात्री करून पिळून गोठ्यावर विक्रीसाठी उपलब्ध आहेत. मोठ्या मापाच्या म्हशी आहेत. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता बारा ते पंधरा लिटर दूध क्षमतेच्या म्हशी आज आपल्या गोठ्यावर विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी आमच्याशी संपर्क करा आणि जास्तीत जास्त खात्रीच्या म्हशी खरेदी करा. हर्षवर्धन डेअरी फार्ममार्फत नेहमीच खात्रीशीर म्हशी आज आपण विक्रीसाठी उपलब्ध करून देत असतो. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर प्युअर हरियाणा क्वालिटीच्या म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी आमच्याशी संपर्क करा आणि जास्तीत जास्त खात्रीच्या म्हशी खरेदी करा. हर्षवर्धन dairy farm, घोडेगाव.